नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णा आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची भेट मिरज रेल्वे स्टेशनवर झाली. कर्मवीर अण्णांना पाहताच राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्याकडे चौकशी केली आणि किर्लोस्करमधील नोकरी तू का सोडलीस आणि त्याचबरोबर आता भविष्यामध्ये तू काय करणार आहेस असे दोन प्रश्न त्यांना विचारले. कर्मवीर अण्णांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर सविस्तरपणे दिलं आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देताना ते म्हणाले की ज्यांच्या उंबरठ्यापर्यंत शिक्षणाची गंगा अद्याप पोहोचलेली नाही अशा मुलांच्या शिक्षणासाठी मी आता यापुढे कार्यरत राहणार आहे. कर्मवीरांचं हे उत्तर ऐकून शाहू महाराजांना खूप आनंद झाला आणि त्यांनी या शिक्षण प्रसाराच्या कार्यासाठी ठराविक रक्कम देऊ केली. पण ती रक्कम घेण्यास कर्मवीर अण्णांनी नकार दिला. कर्मवीर अण्णा म्हणाले, तुम्ही एक ठराविक रक्कम न देता तुमच्या आखाड्यातील दोन मल्ल मला द्या. त्या दोन मल्लांमध्ये कुस्ती लावून मी पैसे उभे करीन आणि त्या पैशाचा विनियोग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी करेन. ही कल्पना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी उचलून धरली, तसा आदेश काढला, पण दुर्दैवाने ही योजना कार्यान्वित होऊ शकली नाही, कारण काही काळानंतर राजर्षी शाहू महाराजांचंच निधन झालं आणि म्हणून अण्णांची ही अभिनव कल्पना प्रत्यक्षात उतरू शकली नाही. पण राजर्षी शाहू महाराजांच्या बद्दल अण्णांच्या मनात अपार आदर होता आणि तोच आदर वसतिगृहाला त्यांचं नाव देऊन अण्णांनी व्यक्त केला. महात्मा गांधींच्या सत्याग्रहाचा कर्मवीर अण्णांच्या मनावर खोलवर परिणाम झालेला होता. वसतिगृहाचं काम थांबवून आता आपण स्वातंत्र्य लढ्यातच उडी घ्यावी ही भावना अण्णांच्या मनात येत होती आणि ही भावना दाबण्याचं किंबहुना वस्तुस्थितीची जाणीव करून देण्याचं काम कुणी केलं हे तुम्ही ऐकणार आहात आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.